नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. राज्यामध्ये आता चक्रीवादळांचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. चक्रीवादळ जो आहे काल जो आहे कन्याकुमारीजवळ होता, आता तो पुढे सरकत सरकत या भागाकडून जे आहे राजकोट, अहमदाबाद या भागामध्ये जाणार आहे. आता चक्रीवादळाचा जो प्रवास आहे आणि त्या प्रवासाअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये पाऊस, वादळी वारे आणि गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. आता आपण या ठिकाणी बघितलं की आता जो चक्रीवादळ आहे या ठिकाणी आहे पालघर जिल्ह्याच्या जवळपास एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईच्या सुद्धा एकशे वीस किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आपल्याला हा चक्रीवादळ पाहायला मिळत आहे. आणि या चक्रीवादळाचा फटका तुम्ही बघू शकता, येणाऱ्या जे राज्य आहेत त्या जवळील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये मुंबई शहर असेल, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खूप जवळ आपल्याला चक्रीवादळ पाहायला मिळणार आहे आणि याचा मोठा फटका जे आहे या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर या ठिकाणी हा चक्रीवादळाचा प्रवास जो आहे या दिशेने जाणार आहे. हा महाराष्ट्रामध्ये येणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे, पण महाराष्ट्राच्या जवळून जात असताना तो महाराष्ट्रावर परिणाम नक्की करणार हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हा चक्रीवादळ या ठिकाणी जातोय. राजकोट, अहमदाबादपर्यंत हा चक्रीवादळ जाणार आहे आणि याचा मोठा फटका जे कोकण किनारपट्टीकडील जिल्हे आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा परिणाम म्हणजेच वादळी वारे त्या ठिकाणी जास्त असतील, मुसळधार पाऊस पाहायला मिळेल आणि त्या ठिकाणी नुकसानसुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. या गोष्टी या चक्रीवादळामुळे होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला चक्रीवादळासंबंधी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता आणि या चक्रीवादळाचा मोठा नुकसान जे आहे कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यांना होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.